यानंतर भवर गौरी हे आपलं मनोगत व्यक्त करेल.
दे सलामी त्या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. अरे दे सलामी त्या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी उंच राहून दे जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे, जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे. अरे रक्ताने लिहिला आहे आमचा इतिहास, अरे रक्ताने लिहिला आहे आमचा इतिहास, म्हणून तर कित्येकांनी घेतले हसत हसत मृत्यूचे फास, हसत हसत मृत्यूचे फास. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उप- उपस्थित सर्व मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज जे तुम्हाला पंधरा ऑगस्ट बद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. तर हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. या स्वातंत्र्य मिळवण्याकरिता अनेक सैनिकांनी, महान नेत्यांनी प्राण दिले. जसे की अरे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे आमचे सुभाषचंद्र बोस असतील. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे म्हणणारे आमचे बाळ गंगाधर टिळक असतील. अशा महान नेत्यांनी आपले स्वातंत्र्य मिळवण्याकरिता प्राण दिले. अरे मित्रांनो, तुम्हाला असं वाटत नाही का ज्यांनी आमचे सुभाषचंद्र बोस पहिल्या काळातले म्हणत होते तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, आणि आजचे सुभाषचंद्र बोस काय म्हणतात, तुम मुझे चुना दो मैं तुम्हें तंबाखू दूंगा. अरे मित्रांनो, काय परिस्थिती आहे ही तुम्हाला आता आपल्या भारताची काय परिस्थिती आहे. अरे गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो आपोआप बंड करेल असे म्हणणारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. त्यांच्याच आज भारतात चाललंय काय असं तुम्हाला वाटत नाही का मित्रांनो? अरे जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे असे म्हणणारे आमचे भगतसिंग राजगुरू असतील. ह्यांच्याच आज भारतात चाललंय काय असं तुम्हाला म्हणत वाटत नाही का मित्रांनो? आज सुद्धा पाहिलं तर त्या सीमेवर आपले फार सैनिक डोळ्यामध्ये तेल घालून जीवाचं रान करून आज सुद्धा त्या सीमेवर ते उभा आहेत. अशा सैनिकांना माझे वंदन करून मी माझे भाषण संपवते. जाता जाता एवढेच म्हणते की जब इस वतन पर कोई आंच आएगी, अरे जब इस वतन पर कोई आंच आएगी और भारत माँ नम आंखें से बुलाएगी, तब हिंदुस्तान के हर घर से एक रानी लक्ष्मीबाई निकल कर आएगी, एक रानी लक्ष्मीबाई निकल कर आएगी. बेटियां कमजोर होती है. अरे मैं भी सरहद पर जाऊंगी और सीने पर गोली खाऊंगी, मैं भी सरहद पर जाऊंगी, सीने पर गोली खाऊंगी, और बेटियां कमजोर होती है, यह दुनिया वालों की गलतफहमी मिटाऊंगी, गलतफहमी मिटाऊंगी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
खूप छान गौरीने भाषण केलेलं आहे. ती बाल कीर्तनकार सुद्धा आहे आणि खूप धाडसाने तिने आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यासाठी जोरदार एकदा टाळ्यांच्या गजरात आपण तिचं अभिनंदन करूया. यानंतर.